नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे SHREEYUG Vlogs. तर आज नवीन व्हिडिओ, नवीन काहीतरी कंटेंट, नवीन काहीतरी घेऊन येण्यासाठीचा प्रयत्न करत आहे. आता आपण जातोय जरा बाहेर. सूरजचा फोन आला, म्हणजेच रोलेक्स 46चा फोन आला आपल्याला की काहीतरी खायला जाऊया, म्हणून आपण जातोय. इथे आपली बबडी लागलेली आहे आणि आपण सूरजची वाट बघतोय. तर आज काहीतरी नवीन होईल, नवीन काहीतरी करू, नवीन काहीतरी बनवू, नवीन काहीतरी बनवण्याचा प्रयत्न करू. जरा आज इकडे इंटरव्ह्यू घेतोय कारण पब्लिकमध्ये थोडा कॉन्फिडन्स लो होतो, त्या कारणामुळे <laughs> इकडे घेतोय. तर आता सूरजची वाट बघतोय. सूरज आला की आपण डायरेक्ट थेट जाऊ, तेव्हा जरा मोटो ब्लॉगिंगसाठी पण आपल्याला चान्स भेटेल. कारण आता हेल्मेट अजून घेतलेलं नाही आहे, हेल्मेट कंपनी फिटेड घेतलेलं आहे. म्हणजे कंपनी फिटेड नाही आहेत, हेल्मेट कंपनीकडनं प्रोव्हाइड केलं जातं ते आहे, ते पण एवढं हे नाही आहे, त्याला आपण फोन वगैरे लावू शकत नाही. तर आपण डायरेक्ट आता भेटू सूरज आल्यावरतीच. आता रोलेक्स 46 आलेला आहे. हा बघा, आपल्याला शिव्या घातलेल्या ह्याने आधी फोन करून की काय बाबा कुठे राहायला, कुठं नाही, कुठं नाही.
योगेश भाई,
डॉगेश बाय,
हा कसा आहेस?
एक नंबर बाबा. रोलेक्स 46 आता ह्याच्यासोबतच जाणार आहे आपण खाऊ गल्लीत. खाऊ गल्लीतच जाऊया ना रे?
जहाँ आपका मन चाहे वहां में लेके चलो.
गट्टर में लेके जाने का मन हो रहा है.
ए गटर का पानी पिएंगे पानीपुरी के साथ.
तर मित्रांनो, झाली मजा मस्करी भरपूर झाली. आता डायरेक्ट जाऊ आपण. आपला काळा घोडा बघा, काळा घोडा, पेटी पॅक हत्यार, पेटी पॅक हत्यार सोबत पांढरा घोडा बिनकामाचा, त्याला पण घेऊन जाऊया डायरेक्ट खाऊ गल्ली.
पांढरा बिन कामाचा काय? ए, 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 असं नाही बोलायला पाहिजे रे. This is not bro.
आता पोरीचा अवतार घेतोय भाव आपल्याला हळूहळू. चला
कसला कसला
चल जाऊया.
भाई, डेंजर डेंजर विषय.
दर मोबाईल पकड, आता मोबाईल पकडणार आहे रोलेक्स 46
पब्लिक पब्लिक, भावाला फुल सपोर्ट करा, काय विषय नाही. भाव आपलाच आहे, भाव आपलाच आहे, काय विषय नाही.
आपला.
भावाला फुल सपोर्ट आला पाहिजे, फुल सपोर्ट. चला.
तर आपण गाडी चालू करतोय. पहिली चावी फिरवली, काटा फिरवला, लगेच कोल्ड स्टार्ट. कोल्ड स्टार्टचा आवाज आहे का? माझ्या आवाजामुळे आला नसेल तर पब्लिक पहिली न्यूट्रल करून घेतो. न्यूट्रल झालेली आहे बघा.
न्यूट्रल झाली. गाड्यांचा आवाज खूप आहे रे.
आमच्याकडे गाड्या जास्त असतात.
तर आता गाडी चालू करत जातोय. करू ना, करू काय?
कर, चल जायचं, नाही तर ते बंद होतील दुकानं खायची.
आवाज बघा आवाज. तर ये रापकन टाकला पहिला गिअर आणि चला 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 पला पला.
काय
टुक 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 टुक. डॉकेश भाई बीच में मत आय. या रोडने जाऊया की त्या रोडने जाऊया भाऊ?
काय रोडवर जिथून आपल्याला रस्ता चांगला भेटेल तिकडून चल.
हा रोड खराब आहे माझ्या मते. गाडी घुमाना पडेगा ना मेरी.
नहीं, वहां से ही चल.
नाही काय, ठीक आहे भावांनो, तिकडनंच जाऊया डायरेक्ट. फडा फडा फुडूक फुडूक फडा फडा फुडूक फुडूक रप्पा रप्पा रुपी रुपी रप्पा रप्पा.
रुपी रुपी
<laughs>
ऐसा बोलता है रे तुम, तुम्हारे भाषे के बारे में मेरे को कुछ करना पड़ेगा.
इकडनं डायरेक्ट जायचं, लेफ्ट मारायचा. तिथ्यामध्ये हॉर्न वाजवायचा, नाही तर अपघात होऊ शकतो आणि सायटी जाऊ शकतात.
पण नाही जाऊ शकत नाही.
पण रुदवा नाही जाऊ शकत. रुदवा आपल्याला कमवायला लय वेळ लागलेला आहे. रुदबा त्याशिवाय काय आहे काय? डबल हात. अरे आईच्या गावात आहे.
ये
बघ, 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 बघ. ही व्हिडिओ जर घरातल्यांनी बघितली ना तर मग मला हाणतील.
संपला
संपला कारभार, उठला.
तो, संपला.
हे बघा, विषय डेंजर असतो तिथे विषय गंभीर पण असतो. <laughs>
हे काय होत?
आता आपण मित्रांनो आलेलो आहे JK फाईलला. JK file वरून आपल्याला मारायचा आहे रापचिकपणे राईट, रापचिकपणे राईट. अरे एक नंबर ना भावा. हे इकडनं नको घेत बा, कारण इकडनं रोड खराब आहे. आपण मारतोय भाऊ थोडा शॉर्टकट, खटपट पण शॉर्टकट. रप्पा रप्पा रुपी रुपी चप्पा झप्पा झुप्पी झुप्पी बम बम बम.
दमर दम.
ए हे फालतू करायचं ना, दम बिम मारायचा ना भावांनो. खा प्या मस्तपैकी मजा मारा. ए दम मारो दम गाणं पण नकोय आपला. माझ्या ब्लॉगची वाट लावताना रोलेक्स 46 पद्धतशीरपणे. आता मित्रांनो JK file वरून आपण मारलेला आहे राईट आणि आता जायचं आपल्याला सरळ. ही बघा दिसते सावी स्टॉपची कमान. आईच्या गावात बघ पोल भाव, याच्यावर गेलो होतो ट्रापकन.
हो बाबा, आम्ही बघितलंच नाही.
बाबो बाबो बाबो,
ए तुरुळा, ती धुरळा
हा फॉग आहे भाऊ.
फॉग, धुरळ्याचा फॉग, मातीचा फॉग.
<laughs> जरा जास्तच होतंय पण थेट होतंय.
पद्धतशीर.
पद्धतशीर.
आम्ही मोटो ब्लॉगिंग करतोय की मोटो ब्लॉगिंगचे आहे ना, तो शब्द ठेवतोच, आता वाट लावतोय. त्या आम्हा दोघांना पण समजत नाही, पण काहीतरी करतोय भावना, काहीतरी नवीन ट्राय करायचा प्रयत्न करतोय अशा प्रकारे. तर ही गाडी आहे ना, गाडी भावांनो तुम्हाला सांगितलेलं मी सूरज जाधवच्या ब्लॉगमध्ये. आता ज्या चॅनलचं नाव झालंय 46 रोलेक्स 46, त्या ब्लॉगमध्ये गेल्या वर्षी बोललेलो की काही करून 2025ला घेणार गाडी, पण 2025च्या एंडिंगला डिसेंबरला आपण गाडी काढलेली आहे. ती पण थेटमध्ये असे साल्टीच गेलेली आहे. गेल्या प्रमाणे बोललेलोच, साल्टी मजबूत गेलेली आहे, पण आपण काढलेली आहे गाडी. कारण कारण एकच आपलं जे स्वप्न आहे ते स्वप्नच आहे. ए गाडी हे बघ हे बघ हे बघ हे बघ, घरातल्यांनी बघू नका. हौस तुलाच तुझी पुरी करायची. तुम्हाला एक संदेश देतो एका गाण्यामार्फत. तुला तुझीच पुरी करायची, हौस आकाशी उंच उडायची. तुला तुझीच पुरी करायची, हौस आकाशी उंच उडायची. दुनिया डोक्यावर घेणार हाय र, तुला उचलून घेणार हाय र. डोक्यावर <laughs> जरा पाजळवली. असू दे, गाणं जमत नाही भावांनो, तुमच्यासाठी गाणी पण शिकेन. गाण्याचं काय एवढं घेऊन बसलाय, गाणं काय आज आहे उद्या नाही, उद्या पण आहे आज पण आहे, काय विषय नाही. टॉपचा विषय. आता आलेलो आहे आपण खाऊगल्लीच्या जवळ आहे बघा, फ्रेंड्स हॉटेलच्या बाजूलाच खाऊगल्ली आहे. खाऊगल्ली आता आपण वेली लावतो गाडी गल्लीत. इंडिकेटर दिला रापकन, आता गाडीसाठी जागा शोधतोय पाचकन. आईच्या गावात
गाडी व्यवस्थित लाव, जिथं स्क्रॅच नाही पडत.
अशा प्रकारे खाऊगल्लीत आलेलो आहे. फर्स्ट ट्राय करतोय ब्लॉगिंगचा, ते पण थेट खाऊगल्लीमध्ये. खाऊगल्ली करते खतरनाक.
तू मोठो ब्लॉगर आहेस की फूड ब्लॉगर आहेस?
मोठं ब्लॉगिंग सोबत फ्लूड ब्लॉगिंग पण चालू केलेलं आहे. फ्लूड बोललो रे मी, फूड ब्लॉगिंग. थोडं
जिभेचे साल्टे गेले होते.
जिभेची साल्टी केले, तिखट खाल्ले ना त्यामुळे. रश बघा रश.
पूर्ण रश आहे. आवाज काय जाणार नाही,
जायला येडायचं.
पूर्ण आवाज आहे याच्यात, काय आवाज जाईल असं वाटत नाही मला. लाज वाटते मेन म्हणजे बोलायला. तर मित्रांनो, आता खाऊया आपण आणि जाऊया थेट रोलेक्स.
मला भूक लागली, मी खाणार आता.
तर आता खाऊ गल्लीत ना खाऊ खाऊन झालेला आहे, मंचुरियन खाऊन झालेलं आहे. आता आपण खाऊ गल्लीच्या बाहेर आहे, गाडीवर बसलेलो आहे. सूरज येतोय, सूरजची वाट बघतोय. परत हा मागे गल्लीत आहे ना गोंधळून गेलेला आहे, हरवलेला आहे, हरवलेला आहे. त्याला बोलतोय गाडीत ये, गाडी जवळ ये. पेमेंट करतोय भाऊ आपला कधीच्या काळाने. ए येऊ दे मग. आला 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 आला.
चल जाऊया.
46 बोलते.
लय पोट भरला मित्रांनो, विषय नाही.
त्या मंचुरियन, गरम मंचुरियन भेळचा विषय एक सांगू तुम्हाला तर मंचुरियन होती एक नंबर भारी, पण त्याची क्वांटिटी होती थोडी कमी.
हा.
<laughs>
रोस्ट रोस्ट
ठीक आहे, क्वालिटी मॅटर करते, क्वांटिटी नाही, बरोबर की नाही? ठीक आहे, चला आता जाऊया. आता रोलेक्स 46ला सोडूया घरी आणि आपण पण जाऊया आपल्या घरामागे. मित्रांनो, मध्येच प्लॅन आमचा चेंज झालेला आहे. खाऊ गल्लीत आमचा खाऊन झालेला आहे. आता आपण आलोय परत एका ठिकाणी खाऊ खायला. आपला एक खास माणूस येतोय, त्यांना दाखवणार नाही कोण आहे आणि कोण नाही, बरोबर की नाही रे? खाणार मस्त आहे की फोटो बिटो काढणार, तुम्हाला दाखवतो फोटो खाण्याचे <laughs> आणि घर गाठणार. कारण वाजले जातात 8:15. पपडी रे पपडी, 8:15 रे चपडी. मित्रांनो, आपल्या भावाने, अरे मित्रांनो, आपल्या भावाने एक नवीन एक मोबाईलला कव्हर लावलेला आहे. ना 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 असं आहे बघा, तुम्हाला जवळून दाखवतो. जय भैरी मित्रांनो, कसं वाटतंय रे? खतरनाक ना? मित्रांनी लावलेला आहे मोबाईलला बॅक कव्हर, त्यामुळे आपण त्याची पार्टीसाठी आज इथे आलो आहे. मगाशी खाऊ गल्लीत गेलो, आता आलोय मोठ्याशा अशा रेस्टॉरंटमध्ये. सेटिंग करतोय. कुठच्या मित्राच्या पार्टीसाठी आलेलो आहे ते तुम्हाला दाखवणार नाहीये, ते हाईड आहे, हाईड. जेव्हा आपले 25K subscribers होतील ना तेव्हा दाखवणार. एकदम जलवा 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 जलवा.
कॉन्फिडन्स आपण हाय लेवल असतो ना.
25K subscriber आपले 6 महिन्यात करणार आहे कंप्लीट. बघू आता, तुमची साथ अशीच असू दे. भाई का कुछ आया नहीं है, आने वाला है. ए पण माझं खायला कोणी सांगितलेलं तुला?
तुझं माझं करायला लागलं आतापासून. नाही बोलतोय नुसता.
माझं याला खायला नाही सांगितलेलं, तरी याने खाल्ला. आपण पण खाऊया आता. रोलेक्स 46चा आलेला आहे कॉर्न सँडविच आणि आपल्या सिक्रेट माणसाचा आलेला आहे ग्रिल सँडविच.
सँडविच.
आपली तर निम्मी प्लेट खाऊन झालेली आहे. रोलेक्स 46चा आपण कॉर्न सँडविच खाऊन बघणार. हे बाजूला रे,
तुझं पोट भरलं होतं ना रे तुझं खाताना, माझं कशा घेतो मग?
काहीतरी बोलता येत नाही बघा. एक नंबर आहे. व्हिडिओच्या नादाने ना पूर्ण खाल्ला.
सोरट आहे, सोरट आहे, लय सोरट आहे.
खाण्याच्या बाबतीत माणसाने सोडतच राहावं.
स्वतःचा तसंच ठेवला नाही आणि माझं खायला घेतोय. हलकट आहे ह्यो.
तर आता आपलं खाऊन पिऊन मस्तपैकी झालेलं आहे, पोटपूजा झालेली आहे. आता घरी जाऊन आपल्याला जेवायची काही गरज लागणार नाही असं मला वाटतंयच आहे. नाहीच लागणार ना रे, काही गरज नाही घरी जाऊन जेवायची, एवढं पोट ताम झालेलं आहे. आणि खाऊन पिऊन झाले, खाऊन झाल्यानंतर तुम्हाला दाखवलं नाही आम्ही निघताना. तर घरी यायला झालेला आहे उशीर, म्हणजे आता वाजले 10. तर रोलेक्स 46ला सोडवायला आलेलो आहे. रोलेक्स 46 इकडे
ते असा दाखव, मी काय येऊ तिकडे.
नाही, तू इकडे आहे ना. नाही, असा दाखव तसा दाखव, माझ्या ब्लॉगमध्ये आहे ना, मनमानी नाही करायची.
ए आवाज खाली आहे.
आवाज खाली, इथेच भाऊ भांडणं होते.
चिम्मी चिकी चिका चिकी चुम चुम.
बाय बाय कर आणि चालतं. <laughs>
बासरी बघा, हे घेऊन आलं तरी पण भाऊ हातानं करतोय. काय बोलू.
असू दे, ठीक आहे ते सगळं राहू. तर आता आपण ब्लॉगच्या शेवटच्या टप्प्यात आलेला आहे. सूरजला सोडलं आहे आणि आता मी पण जातोय घरी. आता नवनवीन असे व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला जोडून राहा. कोण नवीन आला असेल तर लाईकला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. आणि आता भेटू आपण डायरेक्ट पुढच्या ब्लॉगमध्ये. तिथपर्यंत टाटा, बाय बाय.